श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना जो अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो, हा महिना आता सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये हा महिना संपण्या अगोदर एकदा तरी किमान एका सौभाग्यवतीचा मानपान आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद मिळणार आहे, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने आपल्याला अखंड सौभाग्य जे आहे तर ते प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक सौभाग्यवतीने या श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये एका सौभाग्यवतीचा मानपान हा करायलाच हवा. श्रावण महिना म्हटलं की हा महिना असतो तो म्हणजे व्रतवैकल्यांचा महिना. आपले पुण्य वाढवण्यासाठी श्रावण महिना हा अत्यंत खास मानला जातो. या महिन्यामध्ये व्रत, पूजा, उपासना, साधना, पारायणे, अनुष्ठाने, दानधर्म तर अशा बऱ्याच गोष्टी केल्या जातात. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण शिवांची पूजासुद्धा करत असतो, कारण हा संपूर्ण महिना महादेवांना समर्पित आहे. असे म्हटले जाते की श्रावण महिन्यामध्ये पृथ्वीवरती शिव जे आहेत तर ते जागृत स्वरूपामध्ये असतात आणि या पृथ्वी तलावावरती जी काही शिवलिंगे आहेत तर त्या सर्व शिवलिंगामध्ये शिवांचा सूक्ष्म का होईना परंतु वास असतो. आणि म्हणूनच आपण श्रावण महिन्यामध्ये शिवांची पूजा करत असतो, आराधना करत असतो आणि श्रावणी सोमवारांना सुद्धा विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. बरेच जण श्रावणी सोमवाराचे व्रत, उपवास सुद्धा करत असतात. तर आपण अखंड सौभाग्यासाठी नेहमी काही ना काहीतरी करत असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी स्त्रिया बरेच व्रत करत असतात, बऱ्याच गोष्टी करत असतात आणि त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये आपले सौभाग्य अखंड राहावे तर यासाठी आपल्याला एका सौभाग्यवतीचा मानपान जो आहे तर तो करायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्ही एका सौभाग्यवतीचा असा मानपान करू शकता किंवा तुम्ही 5 जणींचा करू शकता, 7, 11. असं नाही की आपल्याला फक्त एकाच सौभाग्यवतीचा करायचा आहे, परंतु हे सर्व करताना आपल्याला मनापासून करायचं आहे, निष्ठा ठेवून करायचं आहे. आणि हा मानपान कसा करायचा तर याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आता आपण या श्रावण महिन्यामध्येच हा मानपान का करायचा, तर श्रावण महिना जो आहे तर तो महादेवांना अतिशय प्रिय असा महिना आहे आणि आपल्याला या महिन्यामध्ये आपण जेव्हा एका सौभाग्यवतीचा मानपान करतो तेव्हा माता पार्वतीचा सुद्धा आशीर्वाद जो आहे तर तो मिळणार आहे. तसेच महादेव आणि निसर्ग यांचा अतिशय जवळचा संबंध आहे आणि श्रावण महिन्यामध्ये निसर्ग जो आहे तर तो हिरवळीने सजलेला असतो, त्यामुळे आपल्याला निसर्ग देवतेकडून सुद्धा अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हा मानपान जो आहे तर तो करायचा आहे.
आता आपण किती महिलांचा हा मानपान करू शकतो, तर तुम्ही एका सौभाग्यवतीचा किंवा 5, 7, 11 तुम्हाला जेवढ्या जणी शक्य आहेत तर तेवढ्यांना तुम्हाला बोलवायचं आहे आणि हा मानपान जो आहे तर तो करायचा आहे. आता तुम्ही कोणकोणत्या स्त्रियांना बोलावू शकता, म्हणजे ती स्त्री जी आहे तर ती कोण असावी, तर ती तुमच्या नात्यातील असेल तरी चालेल, तुमची मावशी, काकी, बहीण किंवा तुमची मैत्रीण असेल, शेजारची, गावातील, आजूबाजूची, तर अशी कोणतीही जी सौभाग्यवती आहे तर तिला तुम्ही बोलावू शकता. आता काय करायचं आहे, हा मानपान कसा करायचा, तर त्या स्त्रीला किंवा तुम्ही एकापेक्षा जास्त जणींना बोलावत असाल तर त्यांना घरी बोलवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. यानंतर त्यांचे पाय आपल्याला धुवायचे आहेत. त्यानंतर पाय आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरडे करायचे आहेत. त्या पायावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह हे कुंकवाच्या साहाय्याने काढायचं आहे किंवा तुम्ही फक्त त्या पायांवरती हळदी कुंकू लावलं तरीसुद्धा चालेल. यानंतर त्या स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे, तिचं औक्षण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर प्रसाद म्हणून गोड मिठाई किंवा खीर किंवा बत्ताशे तर असे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही गोडाधोडाचं जेवण जरी बनवलं तरीसुद्धा चालेल, कारण प्रत्येकालाच गोडाधोडाचं जेवण बनवणं शक्य होत नाही वेळेअभावी किंवा बऱ्याच जणी ह्या वर्किंग वुमेन आहेत किंवा प्रत्येकाच्या मागे काही ना काही धावपळ असते. त्यामुळे मग तुम्ही छोटासा पटकन होईल असा गोडाचा कोणताही एखादा पदार्थ जो आहे तर तो बनवू शकता किंवा गोड मिठाई वगैरे तुम्ही मार्केटमधून आणू शकता आणि ती जरी तुम्ही प्रसाद स्वरूपामध्ये त्या स्त्रीला दिली तरी चालेल. परंतु त्यानंतर आपल्याला एक भेटवस्तू मात्र आवर्जून द्यायची आहे. भेटवस्तू द्यायला आपल्याला विसरायचं नाही आणि तुम्ही तिची ओटीसुद्धा भरू शकता. तुम्हाला जर यथाशक्ती मानपान करायचा असेल तर आवर्जून तिची ओटी जी आहे तर ती आपल्याला भरायची आहे. परंतु जरी तुम्हाला ओटी भरणे शक्य झाले नाही तरी तुम्ही फक्त प्रसाद द्या आणि एक छोटीशी भेटवस्तू देऊ शकता. आता भेटवस्तू जी आहे तर ती मग कोणती असावी, तर बघा तुम्ही सौभाग्यवान देऊ शकता. मग यामध्ये येतं ते म्हणजे हळदी कुंकवाचा करंडा असेल किंवा किमान तुम्ही 6 हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या देऊ शकता. 6 बांगड्या किंवा 5 काचेच्या हिरव्या बांगड्या. बांगड्या देताना काचेच्याच आणि हिरव्या रंगाच्याच द्यायच्या आहेत, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. त्यासोबत जर तुम्ही बेंटेकच्या बांगड्या दिल्या किंवा मोत्याच्या दिल्या तर चालतील, परंतु आपल्याला काचेच्या बांगड्या ह्या आवर्जून द्यायच्या आहेत. तर त्या तुम्ही बांगड्या देऊ शकता किंवा अगोदर सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकता. जर तुम्ही करंडा देणार असाल तर तो रिकामा कधीही द्यायचा नाही, तर तो हळदी कुंकवाने भरून द्यायचा आहे, कारण हळदी कुंकवाला सौभाग्यामध्ये खूप महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीचा हळदी कुंकवाचा करंडा द्या किंवा कोणत्याही धातूचा दिला तरीसुद्धा चालेल, फक्त प्लास्टिकचा आपल्याला द्यायचा नाही. तसेच तुम्हाला जर हे सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही छोटासा आरसा देऊ शकता किंवा तुम्ही कंगवा देऊ शकता, मेहंदी कोन देऊ शकता, लिपस्टिक, टिकलीचं पॉकेट किंवा एखादं छोटंसं मंगळसूत्र, नथ, पंजन किंवा तुम्ही बिंदी देऊ शकता किंवा तुम्हाला जर एखादी भांडं म्हणजे एखादी भेटवस्तू जसं की एखादं छोटंसं निरंजन असेल किंवा अगदी एखादं भांडं, एखादा ग्लास वगैरे असं काही द्यायचं असेल तरी तुम्ही देऊ शकता. परंतु लक्षात घ्या, सौभाग्यवान ज्या 16 शृंगाराच्या वस्तू आहेत जसं की अगोदर सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकवाचा करंडा असेल, बांगड्या असेल, जोडवं, मेहंदी किंवा आरसा, तर ही जी वस्तू आहे तर ही द्यायचीच आहे. आणि यासोबत तुम्ही एखादं भांडं जरी छोटंसं दिलं तरीसुद्धा काहीही हरकत नाही. त्यासोबत आपल्याला लाखेचे जे चुडे असतात तर ते सुद्धा आवर्जून 2 चुडे जे आहेत तर ते द्यायचे आहेत किंवा तुम्ही पंजन दिलं तरीसुद्धा चालेल. तर असं तुम्ही भेटवस्तू जी आहे तर ती देऊ शकता. आणि जर तुम्ही ओटी भरणार असाल तर तुम्हाला शक्य असेल तर साडीने ओटी भरा किंवा तुम्ही खणानारळाने ओटी भरली तरीसुद्धा चालेल. आता या ओटीमध्ये काय काय असावं तर साडी किंवा ब्लाऊज पीस, त्यानंतर आपल्याला गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे, नारळ जो आहे तर तो पाण्याने भरलेला असावा, खोबऱ्याचा तुकडा, एक लेकूरवाळ हळकुंड, एक सुपारी, एक खारीक, एक बदाम, एक वेलदोडा, एक फळ घ्यायचं आहे, शक्य असेल तर 5 फळे घेतली तरी चालतील, गजरा घ्यायचा आहे आणि आपल्याला 11 रुपये किंवा 21 रुपये, 51 रुपये तर असे सुद्धा यामध्ये ठेवायचे आहेत. सौभाग्यवान सुद्धा एक आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही जर ओटी भरणार असाल तर तुम्हाला सेपरेट भेटवस्तू देण्याची गरज नाही, तुम्ही या ओटीमध्येच ती भेटवस्तू ठेवायची आहे, म्हणजे सौभाग्यवान ठेवायचा आहे. कारण ओटीमध्ये आपण ज्या ज्या वस्तू घालत असतो तर ह्या सर्व वस्तू या सौभाग्यदायक, विघ्न निवारक, आरोग्यदायी आणि शुभदायी असतात. त्यामुळे आपल्याला अशा ज्या वस्तू आहेत तर या सर्वांनी आपल्याला ओटी जी आहे तर तिची भरायची आहे. तिला आपल्याला एका पाटावरती बसवायचं आहे, तिच्या डोक्यावरती पदर असावा, जी कोणी ओटी भरणार आहे तिनेही डोक्यावरती पदर घ्यायचा आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे जे साहित्य सांगितलेलं आहे तर या सर्व साहित्याने आपल्याला ओटी भरायची आहे. साडीने जरी ओटी भरणे शक्य झाले नाही तरी फक्त खणानारळाने जरी ओटी भरली तरी सुद्धा चालेल, कारण ओटी भरणे हा एक भारतीय संस्कार आहे. तसेच ओटी भरणे म्हणजे त्या स्त्रीचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरवसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे एका सौभाग्यवतीची ओटी भरू शकता. आता हे सर्व करताना तिचा मानपान करताना एक वस्तू मात्र तिला आवर्जून द्यायची आहे आणि ती म्हणजे पानाचा विडा. जो पानाचा विडा असतो तर तो मात्र तिला आवर्जून आपल्याला या मानपानामध्ये द्यायचाच आहे.
आणि शेवटी आपल्याला मनोभावे त्या स्त्रीला नमस्कार करायचा आहे, तिच्या पाया आपल्याला पडून तिचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे.